नमस्कार. आज आपण एका अशा ठिकाणी आलेलो आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचा विस्तार ज्यांनी केला त्या मातोश्री अहिल्यामाई यांच्या चांदवड, जिल्हा नाशिक या ठिकाणी जो रंगमहाल आहे, जो त्यांनी म्हणजे गौतमाबाई साहेबांच्या काळामध्ये या वाड्याची निर्मिती सुरू झाली. मातोश्रींनी पुढं पूर्ण केली, काही अंशी बाकी होती ती नंतरच्या काळामध्ये पूर्ण झाली. एकूण 10 एकरमध्ये असणारा हा वाडा इतिहासाच्या पाऊलखुणा जिवंत ठेवत इतिहास काय होता हे सांगत आजही दिमाखात उभा आहे. याच वाड्यानं श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांना साक्षात पाहिलं, मातोश्री अहिल्यामाईंना पाहिलं आणि सर्वच जे स्वराज्याच्यासाठी होळकर राजे झगडले त्या सर्वांनाच त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं. आज हा व्हिडिओ तयार करण्याचं कारण असं की मागच्या काळामध्ये या वाड्याचं जे पडझड झाली होती, आता तो वाडा पुरातत्व खात्याने परत ताब्यात घेतला आणि ह्या वाड्याची दुरुस्ती सुरू आहे. आपण पाहू शकता की या वाड्यामध्ये एकूण 3 मजली हा वाडा आहे आणि ह्या तीनही मजली वाड्यामध्ये जे पूर्ण या वाड्याचं जे बांधकाम आहे, ज्याला आपण स्ट्रक्चर म्हणतो, ते सागवानी लाकडामध्ये केलेलं आहे. पूर्ण सागाचं लाकूड आहे जे आज फार दुर्मिळ झालेलं आहे. त्याच्यामध्ये एकही लाकूड असं नाही की जे दुसऱ्या झाडाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आपण जर याला बारकाईनं बघितलं तर याच्यावरील जे नक्षीकाम आहे हे अप्रतिम आहे. जर आपण जवळून आणखी बघितलं तर आपल्या लक्षात येईल की याच्यातलं जे अगदी कोरीव नक्षीकाम जे आहे ते याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. हा रंगमहाल तसा गौतमाबाईसाहेबांच्या काळामध्ये बांधण्यास सुरुवात झाली होती. हा असा हा वाडा आहे ज्याच्यामध्ये अनेक खोल्या आहेत, अनेक वेगवेगळे रस्ते आहेत. याच्यामध्ये 2 भुयार मार्ग देखील आहेत, जे चांदवड येथील जे रेणुका माता देवींचं मंदिर आहे त्या मंदिराच्या तिथे निघतं. हा मातोश्री अहिल्या मासाहेबांचा पुतळा. मी नेहमी एक गोष्ट सांगत होतो माझ्या व्याख्यानांच्या माध्यमातून, लिखाणाच्या माध्यमातून, की मातोश्री अहिल्यामाई या महादेवाच्या प्रचंड मोठ्या भक्त होत्या. त्यांनी देवधर्म केला. या देशामध्ये हिंदू धर्मासाठी कोणीच कार्य केलं नाही एवढं महान कार्य मातोश्री अहिल्यामाईंनी केलं. फक्त हिंदूंसाठीच नाही तर येथील सर्वच धर्म लोकांसाठी, धर्माच्या लोकांसाठी त्यांनी काम केलं. आणि मी एक गोष्ट नेहमी सांगायचो, ती गोष्ट अशी होती की मातोश्री ह्या वेळ प्रसंगी हातात तलवार घेऊन लढायच्या सुद्धा. आणि एक उदाहरण म्हणून मी एका त्याचा एव्हिडन्स म्हणून एका फोटोचं वर्णन मी करायचो नेहमी. तो नाही, हा गौतम बाबासाहेबांचा फोटो आहे, तो युद्धाला आहे महेश्वरला. तर जो फोटो आहे त्या फोटोमध्ये मातोश्रींच्या हातामध्ये शिवलिंग आहेच, परंतु तो आता माझ्या माहितीनं येथील जे शिल्प होतं ते महेश्वरकडे गेलेले आहेत. आपण महेश्वरला गेल्यानंतर तिथील व्हिडिओ बनवणार आहोत, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर त्या व्हिडिओमध्ये मातोश्रींच्या हातामध्ये शिवलिंग आहे आणि समोर तलवार आहे. याचाच अर्थ की त्या वेळ प्रसंगी लढाया देखील करायच्या. देवधर्म तर त्यांनी केलाच, परंतु त्यांच्या लढायांचा जो इतिहास आहे तो या माध्यमातून अधोरेखित करणं हे फार महत्त्वाचं आहे. या सगळ्या जर वाड्याकडे बघितलं तर आजही आपण याची क्वालिटी बघू शकता. म्हणजे काल परवा तयार झालेले पूल हे पहिल्या पावसाळ्यातच वाहून जातात, परंतु मातोश्रींनी त्या काळामध्ये तयार केलेले बांधकाम हे आजही जशाच तसे आहेत. मी हा जो व्ह्यू आपल्याला सगळ्यांना दाखवला तो पहिल्या मजल्याचा आहे. आता आपण दुसऱ्या मजल्याला जाऊ. मी आता दुसऱ्या मजल्यावर आहे या वाड्याच्या. सेम स्ट्रक्चर, सेम पिलर, परंतु एक वेगळेपण आहे. खालचे जे पिलर्स आहेत ते या कन्स्ट्रक्शनचे आहेत, या नक्षीचे आहेत. कदाचित तुम्ही मला असं पाहू शकणार नाहीत, या बाजूने जर आलात तुम्ही तर ते आणखी लक्षात येईल.
हां, तर ह्याचं वेगळेपण असं आहे बघा, खालचा जो खांब आहे त्याचं स्ट्रक्चर या पद्धतीचं आहे, पण इथं वेगळेपण आहे. या वाड्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम त्या काळामध्ये इथल्या आर्किटेक्ट जे होते याचे यांनी केलं असेल तर ते या नक्षीकामाचं आहे. दुर्दैवानं हा वाडा मधल्या काळात याची पडझड झाली, याची नासधूस झाली, प्रशासनाचं याच्याकडे कुठलंही लक्ष नव्हतं. परंतु आता हा वाडा शासनाच्या ताब्यात गेलेला आहे, पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळं आता या वाड्याची देखभाल सुरू आहे. हा जो तळमजला आहे त्याच्यानंतरचा पहिला मजला, त्याच्यानंतरचा वर हा दुसरा मजला. तर आपण जर एकीकडं ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर या वाड्याचं एक वेगवेगळं असं वेगळेपण आहे. ते वेगळेपण आपण निश्चितच पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची जी बाब आहे ती बाब म्हणजे तिसरा याचा जो सेकंड फ्लोअर आहे, दुसरा मजला सॉरी, त्याच्यामध्ये रंगमहाल काय याला म्हणतात, तर तिथं विविध रंगांच्या पेंटिंग्स आहेत ज्या हँडमेड आहेत, ज्या हातानं तयार केलेल्या आहेत त्यावेळेचे वेगवेगळे कलर्स वापरून. माझ्यासोबत माझे सहकारी महेश पिंगळे आहेत, ते तुम्हाला वरच्या मजल्यांच्याबद्दलचे सविस्तर अशी माहिती देतील. हा जो समोरचा दिसतो हा फ्लोअर, तो महालाचा तो फ्लोअर आहे. आपण वर जाऊया.
चांदवडचा जो रंगमहाल आहे त्याच्या आपण सर्वात वरच्या मजल्यावर आहोत. खालच्या दोन मजल्याची माहिती आपण पाहिलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता हजारो प्रकारचे वेगवेगळे रंगकाम केलेले चित्र तुम्हाला या भिंतीवर कोरलेले दिसतील. या चित्रांचं जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक चित्र तुम्हाला इतिहासातील काही ना काही साक्ष खून दाखवत आहे. वेगवेगळे विवाह समारंभ असतील, वेगवेगळ्या लढाया असतील, वेगवेगळे त्या काळातल्या ज्या काही गोष्टी घडत होत्या त्या चित्राच्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या पिढीच्या लक्षात यावं, येणाऱ्या लोकांच्या लक्षात यावं, यासाठी अतिशय महत्त्वाचं हे चित्रकाम या ठिकाणी त्या काळातल्या लोकांनी करून ठेवलं होतं. पण दुर्दैवानं बरीचशी चित्र तुम्हाला इथं मोडलेली दिसतील. पुरातत्व खात्याचे लोक आता या सगळ्या चित्रांचा अभ्यास करून त्याचं रिकन्स्ट्रक्शन करणार आहेत अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना ही आनंदाची गोष्ट आहे की ज्यावेळेस या प्रत्येक चित्राचा अर्थ तुमच्या माझ्यासमोर येईल त्यावेळेस अजूनही होळकर असतील, त्या काळातले अनेक संस्थानं असतील, अहिल्याबाई होळकर असतील, मल्हारराव होळकर असतील, या सर्वांची इत्यंभूत माहिती तुमच्या माझ्यासमोर येऊ शकते. असे हजारो चित्र, वेगवेगळ्या कलाकृती तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. आणि त्या काळात कसलीही साधनं नसताना एवढ्या चांगल्या ॲक्युरेट प्रकारच्या कलाकृती, हा इतिहासाचा खूप मोठा दागिना तुम्ही या रंगमहालामध्ये पाहू शकता.
मध्ये पण इथे तुम्ही बघू शकता, मध्ये एक रूम आहे. आतल्या खोलीमध्ये सुद्धा वर अशा हजारो प्रकारची तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची चित्रे तुम्हाला दिसू शकतील. प्रत्येक चित्र काही ना काही वेगळी खूण दाखवत आहे, कुठली तरी घटना दाखवत आहे. त्या काळातली आपली संस्कृती या चित्रांच्या माध्यमातून जपून ठेवण्याचं काम या चांदवडच्या होळकर रंगमहालामध्ये केलेलं आहे. आणि हा इतिहासप्रेमींसाठी आणि आपल्या सर्वांसाठी अतिशय कुतूहलाचा विषय आहे, तो सर्वांनी पाहावा असा विषय आपण या ठिकाणी पाहू शकता.
तर <clears throat> निश्चित याच्यामध्ये महत्त्वाचा जो भाग आहे, मी या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना महाराष्ट्रातील विशेषतः युवक मित्रांना विनंती करेन की गडकिल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे, ऐतिहासिक वास्तूंचं संवर्धन झालं पाहिजे. कारण इतिहासाच्या वास्तू आणि संवर्धन झालं तर आपला इतिहास वाचेल, अन्यथा इतिहासाच्या पाऊलखुणा म्हणजे जर ह्या वास्तू संपल्या तर कदाचित उद्या पाठीचा कणा ताठ ठेवण्यासाठी इतिहास सांगायचा म्हटलं तर आपल्याकडं पुरावा नसणार आहे, हे तेवढंच सत्य आहे. महाराष्ट्रातील तमाम युवक मित्र, सर्व समाजमध्ये काम करणारे कार्यकर्ते यांना मी विनंती करेन की आपण आवर्जून चांदवडला आलं पाहिजे आणि चांदवडला येऊन या रंगमहालाची पाहणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे, एवढी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपण यूट्यूबला पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.